एकोणीसशे नव्वद मध्ये उल्हासनगरात घडलेल्या घटनेच्या वाईट स्मृती आज पस्तीस वर्षानंतर सुद्धा अनेकांच्या मनात कायम आहेत. तीस मार्च एकोणीसशे नव्वदचा तो दिवस, दहावीच्या परीक्षेचा शेवटचा पेपर होता. परीक्षा केंद्रावर सर्वच विद्यार्थ्यांची लगबग सुरू होती. विद्यार्थ्यांच्या पालकांचीही केंद्राबाहेर गर्दी होती. विद्यार्थी, पालक, शिक्षक, पर्यवेक्षक यांनी परीक्षा केंद्राचा परिसर अगदी फुलून गेला होता. सोळा वर्षांची रिंकू सुद्धा परीक्षेची पूर्ण तयारी करून आली होती आणि पुढील काही मिनिटात आपल्यासोबत अघटित घडणारे याची पुसटशी कल्पनाही तिला नव्हती. पण जे घडलं ते अतिशय भयंकर होतं. त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं हेच जाणून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी bageshri parnerkar आणि आपण पाहत आहात स्टोरीटेलर. एकतीस मार्च एकोणीसशे नव्वदचा दिवस. सगळ्या पेपरमध्ये rinku patil हेच नाव होतं. उल्हासनगरात तीन दिवस कडकडीत बंद पाळण्यात आला होता. सगळीकडे एकदम गंभीर वातावरण होतं. आदल्या दिवशीच्या घटनेतून कोणीही बाहेर आलं नव्हतं. तीस मार्चचा दिवस, सगळी दहावीची मुलं पेपर लिहिण्यात मग्न होती. rinku patil ही सेंचुरी रेयॉन हायस्कूलची विद्यार्थिनी. पण पेपर लिहित असतानाच अचानक मोठा गोंधळ झाला. सगळीकडे आरडाओरडीचे आवाज येऊ लागले. हा गोंधळ होण्याचं कारण होतं हरेश पटेल हा मुलगा. हरेश पटेल सोबत चार पाच मुलं होती. त्यातल्या काहींच्या हातात धारधार तलवारी होत्या. एकाच्या हातात पिस्तूल होती तर एकाच्या हातात पेट्रोलने भरलेला कॅन होता. या टोळीने परीक्षा केंद्रात प्रवेश केला. दोन पोलीस कॉन्स्टेबलने त्यांना अडवायचा प्रयत्न केला, पण या टोळीने त्यांच्यावर सुद्धा हल्ला केला. शेवटी हरेश पटेल आणि त्याची टोळी rinku patil ज्या वर्गात होती त्या वर्गात घुसले. इतर विद्यार्थी आणि शिक्षकांना धाक दाखवून बाहेर काढलं. सगळेच घाबरले होते, पण यात एका मुलीला वर्गाबाहेर जाता आलं नाही आणि ती मुलगी होती rinku patil. दरवाजे खिडक्या बंद करण्यात आल्या. हरेश पटेलने पेट्रोलचा कॅन रिंकूच्या अंगावर रिकामा केला. ती किंचाळायला लागली. मदतीसाठी याचना करत होती. मला वाचवा अशा किंकाळ्या परीक्षा केंद्रात घुमत होत्या, पण एकाचीही तिला वाचवायची हिंमत झाली नाही. त्यानं काडी ओढली आणि रिंकूच्या अंगावर फेकली. ज्वाला भडकत राहिल्या आणि रिंकूचे शेवटचे शब्द, हरेश तू माझ्या मागे का लागलायस, आई बाबा असं म्हणत ती ओरडत होती. आणि काही क्षणातच रिंकू जळून खाक झाली. हरेश पटेल टोळीसह पळून गेला.
सगळा परीक्षा केंद्र त्या वर्गात जमा झाला. रिंकूच्या आई वडिलांना बातमी कळताच जीवाच्या आकांताने त्यांनी शाळेत धाव घेतली, पण तोवर रिंकू गेली होती. संध्याकाळी सहाच्या सुमारास रिंकूची डेड बॉडी आई वडिलांच्या ताब्यात देण्यात आली. सगळं शहर हतबल झालं होतं. दुसऱ्या दिवशी सगळ्या पेपरला हीच हेडलाईन. या घटनेनंतर न्यायव्यवस्थेला, सरकारला अनेक प्रश्न विचारले जाऊ लागले. पोलिसांनी आरोपींचा कसून शोध घ्यायला सुरुवात केली. काही दिवसांनी टोळीतील दोन जणांना पोलिसांनी शोधून काढलं. कोर्टाने या दोन्ही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. rinku patilवर एकतर्फी प्रेम करणाऱ्या आणि तिच्या शेजारी राहणाऱ्या बावीस वर्षाच्या हरेश पटेलनं हे हत्याकांड घडवून आणलं होतं. रिंकूने लग्नाला नकार दिल्याच्या रागातून त्याने हा सूड उगवला होता असा आरोप केला गेला. धक्कादायक म्हणजे रिंकूच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी हरेशने सुद्धा आपलं आयुष्य संपवलं. रेल्वेखाली उडी घेऊन हरेशने आत्महत्या केल्याचं वृत्त समोर आलं. rinku patil प्रकरणावर निष्पाप या नावाचा चित्रपट सुद्धा येऊन गेला. पण एकोणीसशे नव्वद मध्ये घडलेल्या या घटनेने आजही अंगावर भीतीने शहारा येतो. आजच्या भागात मी इथेच थांबते, पण अशाच एका नवीन कथेसह पुन्हा भेटूया स्टोरी टेलरच्या पुढच्या भागात. तोपर्यंत पाहत रहा स्टोरी टेलर. नमस्कार.